Farmer Mall म्हणजे शेतकरी मॉल आणि तो बेगमपूरमध्ये.
हेच नाव कंटिन्यू राहील का?
आयुष्यभर मी मेलो तरी माझ्या मुलाला मी सांगून ठेवेल, हेच नाव आपल्याला पुढे न्यायचं आहे. मी आयुष्यामध्ये एक मल्टीस्टेट काढायचा प्रयत्न करतोय, त्यामध्ये यशस्वी झालो तर ती Farmer Mall multistate Begampur हेच नाव त्याला असेल.
खरं तर ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो या विचाराने खरं तर एकंदरीत हा प्रवास सुरू आहे.
तर सुरुवातीला अशी कल्पनाच नव्हती की एवढा मोठा शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळेल. 27 वर्षापासून आपलं आदित्य इरिगेटर्स हे फर्म होतं. आदित्य हे माझ्या मुलाचं नाव आहे, पण शेतकऱ्यांचा सहभाग, शेतकऱ्यांची दिलेली आम्हाला ताकद आणि त्यांचा विश्वास या जोरावर आम्ही आदित्य टू Farmer Mall असा सहभाग पूर्ण परिवार आमचा शेतकरी हा मोठा परिवार आहे. आणि याच उद्देशाने आपण एक रील स्टार स्पर्धा घेतली होती की नवीन रील स्टारला एक प्रोत्साहन मिळेल की अजून काय ते त्याच्यामध्ये करिअर घडवू शकतील, या उद्देशाने त्यांना एक प्रोत्साहन म्हणून आपण रील स्टार स्पर्धा घेतली. बहुसंख्य मुलांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला. आणि भविष्यात पण आपल्याला असाच आपल्या शेतकऱ्यांचा प्रेम, आपुलकी आणि विश्वास आपल्यावर असाच राहील ही इच्छा खूप मोठी आहे माझी आणि नक्कीच ती पूर्ण होईल.
दर्शक हो नमस्कार. Solapur Times च्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही स्वागत करतोय. खरं तर मोहोळ तालुक्यातील बेगमपूर घोडेश्वर या ठिकाणी फार्मर मॉलचा शेतकरी मेळावा, शेतकरी सन्मान मेळावा आणि रील स्पर्धा जे ठेवण्यात आलेले होते त्याचे वितरण आज या ठिकाणी कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात आले. खरं तर शेतकऱ्यांसाठी वेगवेगळे साहित्य एकाच छताखाली मिळण्यासाठी फार्मर मॉलची ही संकल्पना आहे. सर, काय सांगाल, आज मोठा कार्यक्रम या ठिकाणी झाला?
पहिल्यांदा मी या कार्यक्रमासाठी शेतकऱ्यांना माझ्या मनापासून धन्यवाद आहे. या शेतकऱ्यांच्या माझ्या बांधवांनी आजचा जो ओला दुष्काळ आहे त्या ओला दुष्काळावरती विजय मिळवलेला आहे. बऱ्याच जणांना शेतकऱ्यांना वाटत होतं पाऊस खूप रात्रीपासून साथ देत नाही आहे, अतोनात पाऊस झालेला आहे, मातीचं नुकसान झालेलं आहे, पिकाचं नुकसान झालेलं आहे. पण आम्ही ठरवलं होतं या दुष्काळामध्ये पण शेतकऱ्याच्या मनाला उभारी देण्यासाठी काहीतरी एक कार्यक्रम करूया. त्यामुळं आम्ही एक महिन्यापूर्वी याचं नियोजन केलं होतं आणि सर्व नियोजन शेतकऱ्याच्या साथीमुळं आमच्या सगळे जे 15 ब्रँड आहे माझ्याकडे, फिनोलेक्स पाईप असेल, फिनोलेक्स ठिबक असेल, अल्ट्राटेक सिमेंट आहे, उन्नती पंप आहे, ओला स्टील आहे, प्लास्टो टँक आहे, अजून खूप माझ्याकडे ब्रँड आहेत. हे सर्व अधिकारी आले, त्यांनी स्टॉल लावले, शेतकऱ्यांना इत्यंभूत माहिती दिली. माझं एक स्वप्न होतं, मी फक्त पहिल्या 15 वर्षापूर्वी शेतीचं सामान शेतकऱ्यांना देत होतो. परत असं लक्षात आलं की शेतीचं सामान दिल्यानंतर शेतकऱ्याच्या जीवनामध्ये स्थैर्य प्राप्त झाल्यानंतर त्याचं एक स्वप्न राहतं की आपण एक छोटासा बंगला असावा आणि मुलांचं लग्न करावं. मग त्या बंगल्यासाठी त्यानं आयुष्यभर जमा केलेली जी पुंजी असते ती फक्त 15 ते 20 लाख रुपये असते आणि ह्याच्यामध्ये तो भरकटला जातो. माझे व्यापारी मित्र काहीतरी गोड बोलून गळ्यात घालायचं आणि त्याच्या स्वप्नांना उद्ध्वस्त करायचं, तो प्रकार मला करायचा नाही आहे. त्यासाठी हा कार्यक्रम मी ठेवला होता. मला ह्या निमित्तानं शेतकऱ्यांना उत्कृष्ट दर्जाचं बिल्डिंग मटेरियल द्यायचं आहे आणि ते होलसेल दरात द्यायचं आहे आणि त्याची क्वालिटी दर्जा चांगली असेल. आणि या माझ्या सर्व कामामध्ये 98पासून आजपर्यंत, म्हणजे माझं ज्यावेळेस लग्न झालं लग्नाच्या अगोदर व्यवसाय माझा असाच होता. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्या दिवसापासून माझी जी पत्नी आहे करुणा जनार्दन शिवशरण, हिनी जसा मी राबतोय तसंच सकाळी 8 ते रात्री 8, 365 दिवस दुकानाला एकही दिवस सुट्टी न घेता अकाउंटंट गेला तरी सगळं ती जबाबदारी रात्री 12-1 वाजेपर्यंत पार पाडते. तिच्या साथीमुळंच मी काय केलं आहे, गेल्या मार्च एंडला 25 CRचा टर्नओव्हर पूर्ण केलेला आहे. आणि माझ्या मुलाचं नाव आदित्य होतं, मग मी ठरवलं बाबा हे 50
त्याचा प्रवास कसा होता? म्हणजे ते आदित्य इरिगेटर्स फेमस होते ह्या भागात, की बदलून फार्मर मॉलचा प्रवास आता सुरू आहे.
हां ॲक्च्युली तुम्हाला खरं सांगेन, माझ्या मुलाचं, छोट्या मुलाचं नाव आदित्य आहे. माझ्या मुलाचं नाव आदित्य असताना मी असं ठरवलं, मला 50 कोटीचा टप्पा पार झाला. मी स्वप्नामध्ये पाहिलं हा 50 कोटीचा टप्पा आपण कोणाच्या जीवावर पूर्ण केला का, तर मी म्हशी राखणारा मुलगा, दूध घेणारा मुलगा, कॅरम खेळून माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होतो. तर हे सगळं मला यश कोणामुळे मिळालं तर माझ्या शेतकऱ्यामुळं. माझं एकच मनापासून प्रामाणिक इच्छा असते, माझ्या समोरच्या शेतकऱ्याला चांगली वस्तू द्यायची. त्या चांगल्या वस्तूपासून समजा त्याने 1 लाखाची वस्तू घेतली तर त्या 1 लाखापासून त्याला 10 लाख मिळवता आले पाहिजे. आणि त्या 10 लाखातून परत काहीतरी शेतीतला प्रयोग करतो आणि माझ्याकडे येतो, त्याच्यातून मलाही प्रॉफिट होतं आणि माझी स्वप्न पूर्ण करतो आणि शेतकऱ्याची स्वप्न पूर्ण होतात, त्यांच्या मुलाची स्वप्न पूर्ण होतात. त्यामुळे मी ठरवलं बाबा हे 27 वर्षाच्या प्रवासामध्ये आता आपण मुलाचं नाव बाजूला ठेवूया, ज्यांच्या नावावरती हा कार्यक्रम घेतला त्याच्या नावावरती हा मी एवढा मोठा झालो, हे सगळं शेतकऱ्यांच्या नावावर झालं. म्हणून मी ठरवलं भारतातला पहिला मॉल असेल तो फार्मर मॉल म्हणजे शेतकरी मॉल, आणि तो बेगमपूरमध्ये.
हेच नाव कंटिन्यू राहील का परत?
आयुष्यभर मी मेलो तरी माझ्या मुलाला मी सांगून ठेवेन हेच नाव आपल्याला पुढे न्यायचं आहे. मी आयुष्यामध्ये एक मल्टीस्टेट काढायचा प्रयत्न करतोय, त्यामध्ये यशस्वी झालो तर ती फार्मर मॉल मल्टीस्टेट बेगमपूर हेच नाव त्याला असेल.
खरं तर ज्या समाजात आपण राहतो त्या समाजासाठी काहीतरी देणं लागतो या विचाराने खरं तर एकंदरीत हा प्रवास सुरू आहे. आणि सर शेवटचा प्रश्न, खरं तर आदित्य इरिगेटर्समध्ये बऱ्यापैकी शेती नदीचा पट्टा आहे, शेतकरी पाईपलाईन करतात, फेनोलेक्स पाईप जसं ठेवताय तसं इतर साहित्यामध्ये ब्रँडेड कंपनीचे ब्रँडेडच वस्तू आहेत का, त्याबद्दल काही काय सांगा?
साहेब मी तुम्हाला एक सांगेन, माझ्या दुकानामध्ये 21 ब्रँड आहेत. आता मी थोडक्यात तुम्हाला नावं सांगतो. माझ्याकडे फिनोलेक्स पाईप आहे, फिनोलेक्स ठिबक आहे, <clears throat> Finolex cable आहे आणि फिनोलेक्सचं फिटिंग आहे. मी फिनोलेक्सचं होलसेल झालं, भारतातलं होलसेल झालं माझ्याकडे आहे. जेवढं फिनोलेक्स जगामध्ये काही बनवतं आहे ते सर्व माझ्या दुकानामध्ये विकतो. पैसे मिळवायसाठी मी बाहेरचा ब्रँडचा एकही आयटम नाही म्हणून सांगेल शेतकऱ्याला, माफ करा मला, सॉरी, पण मी विदाऊट क्वालिटीचा माल विकत नाही आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे ॲक्वाटेक्स कंपनीचे पंप्स आहेत, उन्नती कंपनीचे पंप्स आहेत, व्हीगार्डचे पंप्स आहेत, डेक्कन इकीचे पंप्स आहेत. हे सगळे ब्रँड आहेत, नावाजलेले ब्रँड आहेत. यांच्यावर माझा एवढा ट्रस्ट आहे. 10-10, 15-15 वर्ष झालं, म्हणजे 27 वर्षापासून हे मी विकतोय आणि शेतकऱ्यांना खूप साथ मिळते. एकदा विकलेला ब्रँड माझ्या दुकानात रिटर्न येत नाही आहे. परत मी तसंच केलं, ठरवलं बाबा जगातलं नंबर 1 सिमेंट अल्ट्राटेक सिमेंट तेच ठेवायचं. जगामध्ये आता पोलाच्या खालोखाल ज्याचा नंबर लागतोय सर्वसामान्याला परवडेल असं स्टील 550 D पोलाद, तेच पोलादच विकायचं आपण. जगामध्ये आता प्लास्टो टँकचं खूप गाजावाजा झाला आहे, ते काम नव्हतं ते आम्ही घेतलेलं आहे. नॉन ॲग्रीमध्ये फिनोलेक्सच काम आम्ही करतोय. त्यानंतर कलरमध्ये नंबर 1ला पहिलं होता एशियन, आता त्यांच्या जोडीला ओपस शेतकऱ्यांची मागणी वाढली, ओपस ठेवलं. एशियन पेंट आहे, ओपस पेंट आहे.
त्यामुळं आणि दुसरी गोष्ट मी सांगेन, अल्ट्राटेक सिमेंटने आता स्वतःचं प्रोडक्शन चालू केलेलं आहे. म्हणजे त्यांना फरशी बसवायची असेल, पहिल्या काळामध्ये सिमेंटमध्ये फरशी बसवायची, त्याचं लाईफ कमी असायचं, डबडब वाजायची, 4-5 वर्ष गळून पडायची. आता तसं होत नाही आहे. ती फरशी बसवलेली 50 वर्ष त्या फरशीला काय होत नाही, का तर टाईलचे केमिकल सगळे अल्ट्राटेकने काढलेले आहेत. बांधकाम व्यवसायासाठी जेवढे केमिकल लागतात स्वतः प्रोडक्शन कंपनी करते आणि त्यामुळे काय होतं, क्वालिटीमध्ये एवढा ट्रस्ट आहे. म्हणजे दुसऱ्या एखादा ब्रँडचं नाव घ्यायचं नाही आपल्याला, त्याच्यामध्ये त्याचं पर्सेंटेज 25% असेल तर अल्ट्राटेकमध्ये ते पर्सेंटेज 65% असतं आणि रेट त्या थोडीच थोडं असतो. म्हणजे शेतकऱ्याला डबल फायदा मिळणार आहे ह्या क्वालिटीमुळे. आज थोडं वाईट वाटतंय का तर ती वस्तू 10 रुपयाला असते, अल्ट्राटेक 15 रुपयाला असते. 15 रुपये कसे महाग द्यायचं वाटतं, पण शेतकऱ्याला वर्षाने 2 वर्षांनी कळतं बाबा ते केमिकल वापरलं म्हणून आपला खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यामुळे मी शेतकऱ्यांना धन्यवाद देईन. अजून एक शेतकऱ्यांना सांगेन, वस्तू घेताना 10 ठिकाणी चौकशी करा, क्वालिटी करा. शेतकरी फक्त किमतीकडे बघतो, किमती न बघता सर्व्हिस, क्वालिटी हे दोन गोष्टीला पण जोड द्या.
कार्यक्रम
आज ॲक्च्युली जनार्दन शिवशरण आणि करुणाताई शिवशरण यांनी फार चांगल्या प्रकारे फार मोठा मेळावा शेतकऱ्यांचा घेतला होता. म्हणजे आज आपल्याला माहिती आहे की सोलापूर जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होता आणि त्या पावसाचा परिणाम एवढा झाला की शेतकरी येतील का नाही अशी आम्हाला शंका वाटली सकाळी 10 वाजता. पण कार्यक्रम साधारण 11:15 11:30ला हळूहळू शेतकरी यायला लागले आणि त्यानंतर प्रचंड असा रिस्पॉन्स मिळाला. आमच्या आकड्यानुसार बहुतेक 1600 साधारण शेतकरी जमा होते. प्रतिष्ठित जे शेतकरी होते, नामांकित जे 21 पुरस्कार दिले होते, ज्यांनी फारच शेतामध्ये डेव्हलप केली, म्हणजे फिनोलेक्सनं आणलं पाणी शेतं पिकली सोन्यावाणी, हा जसा फिनोलेक्सचा स्लोगन आहे त्या स्लोगनप्रमाणे त्यांनी ॲक्च्युली शेतीमध्ये ती बदल घडवून आणलेला आहे. पण तो बदल घडवून आणण्याला ॲक्च्युली त्यांना जी मदत केली ती जनार्दन आणि करुणाताई शिवशरण या दोघांनी केलेली आहे. त्यांना कसं कन्वर्ट केलं, कसा बिझनेस करायचा, कसं पाईपलाईन करायची, या सगळ्याचं त्यांनी पूर्ण नॉलेज दिलं आणि त्यामुळं त्या लोकांनी ते फॉलो केल्यामुळं क्वालिटी मटेरियल यूज करून ते जे फॉलो केले सिस्टीम, त्या सिस्टीममुळं आज ते सगळे सक्सेसफुल झालेले आहेत.
खरं तर सर, भीमा नदीकाठचा पट्टा आहे आणि पाईपलाईन मोठ्या प्रमाणात केलं जाते.
बरोबर.
एकंदरीत फिनोलेक्स पाईप हे शेतकरी पूर्वीपासून वापरतात आणि फार्मर मॉलमध्ये फक्त फिनोलेक्स पाईपच ठेवलं जातं, दुसऱ्या कोणत्याही कंपनीचे ठेवलं जात नाही. आणि त्याकडे कसं बघता आणि कशा पद्धतीनं तुम्ही सांगाल?
ॲक्च्युली फिनोलेक्सचे जे वितरक आहेत, डिस्ट्रीब्युटर जे आहेत आपले, ते सगळे फिनोलेक्सची प्रचंड लॉयल आहेत आणि फिनोलेक्सची डीलरशिप देताना पण आम्ही बराच विचार करून आणि बऱ्याच दृष्टिकोनातून त्या परिसराचा अभ्यास करून आम्ही डीलरशिप देत असतो. जनार्दन शेटनी ॲक्च्युली डीलरशिप घ्यायच्या आधी एक 3-4 वर्ष ते आपल्या फॉलोअपमध्ये टचमध्ये होते. त्यांनी आमच्या दुसऱ्या डीलरकडून घेऊन मटेरियल विकून तो बिझनेस करून दाखवला. तर त्यांना काहीतरी एक सर्टन आम्ही टार्गेट दिलं होतं एक वर्षासाठी, जे त्यांनी 3.5 महिन्यातच कंप्लीट केलं आणि त्यांना डीलरशिप इमिजिएटली दिली गेली. पण त्यानंतर त्यांनी केलेलं कष्ट, कारण ते दुकानात कधी दिसत नव्हते आम्हाला. हे एकमेव डीलर आहेत की जे कायम शेतकऱ्याच्या शेतातच भेटणार आम्हाला. आम्ही त्यांना फोन करणार, आम्ही कुठं भेटायला तर आम्ही आज ह्या रोडला आहे, त्या रोडला आहे, मग तिथं आम्ही भेटलो. पण त्यांनी केलेल्या कष्टामुळं फिनोलेक्स हा ब्रँड आहेच, पण फिनोलेक्स ब्रँड का झाला तर फिनोलेक्सला असे जे डीलर मिळाले जे नावाजलेले त्या त्या परिसरात शेतकऱ्यांसाठी कष्ट केलेले आणि काम केलेले लोक आहेत. त्यामुळे दोन्ही दोन्ही टीम एकत्र आल्यामुळे आम्ही अजून एक्सपांड करू शकलो बिझनेस.
सर, शेवटचा प्रश्न. खरं तर नदीकाठचा पट्टा आहे आणि मोठ्या प्रमाणात पाईपलाईन केली जाते. खरं तर आमच्या शेतामध्ये पण पाईपलाईन आहे आणि फिनोलेक्स पाईपच वापरतोय.
ओके.
बऱ्यापैकी कुठं लिकेज व्हायचं किंवा फुटाफुटी क्वालिटी 4 इंची पाईपलाईन आहे आणि पाईप जे फिनोलेक्स पाईप असतात त्याविषयी काय हायलाईट सांगाल किंवा एकदा किती वर्षाची गॅरंटी वॉरंटी शेतकऱ्यांना माहीत नसतं.
हां, ॲक्च्युली कुठलाही PVC pipe जर बघितला आपण तर त्याला BIS म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डतर्फे फक्त 1 वर्षाची वॉरंटी असते. पण फिनोलेक्स पाईप काय करतं, कारण जे रेझिनचं प्रमाण असतं, रेझिनचं प्रमाण साधारण 90 ते 91% पाईपमध्ये वापरायला पाहिजे. त्यानंतर 7% चुना म्हणजे कॅल्शियम क्लोराईड हा वापरला पाहिजे आणि त्यानंतर कलर पिगमेंट आणि पिगमेंट्स असतात. पण मी इतर कंपन्यांबद्दल नाही बोलत, पण आपलं तंतोतंत 90%च्या खाली कधीच आपण रेझिनमध्ये येत नाही. त्यामुळे क्वालिटी ही एकदम रिजिड असती, पाईपला कधीही तुटफूट होत नाही. म्हणजे तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर फिनोलेक्स तसं 78पासून झालं, पण आपण रजिस्टर झालो 81 साली. मग 81 सालीपासून आपली जर कंपनी आपण जरी धरली तरी आपला 44 वर्षाचा फिनोलेक्सचा प्रवास झाला आहे. शिरूर पुणे जिल्ह्यामध्ये असा प्रकार आहे, काही लोकांना लोड शेडिंगमुळं किंवा घरात झालेल्या वाटण्यांमुळं जुन्या पाईप काढाव्या लागतात, नंतर 5 इंचीवर जातात. तर ह्या जुन्या पाईप विक्रीला काढतात, त्यालाही डिमांड आहे. मग ते स्क्रॅप होत नाही. हो, फिनोलेक्स पाईपचं सांगतो, पण त्याला स्क्रॅप करत नाहीत ते. दुसरे जेव्हा बाजूचे शेतकरी निम्म्या किमतीत ते पाईप विकत घेतात आजच्या रेटने, मग त्या लोकांना तरी विश्वास आहे.
फिनोलेक्स ब्रँड.
हा, म्हणजे आम्ही एवढा दावा करू शकतो की आपले पाईप 45 वर्ष आरामात व्यवस्थित टिकलेले आहेत, चाललेले आहेत.
सर, आमच्या शेतकऱ्यांसाठी अजून सोप्या भाषेत सांगा, एकदा फिनोलेक्स पाईप जर पाईपलाईन खाली माती 3 फूट चारी असते, चारी खाली जर फिनोलेक्स पाईप पुरलं तर किती वर्षाचा साधारण कालावधी?
सॉरी, हां, फिनोलेक्स पाईप किंवा कुठलाही PVC pipe, मी तर कुठलाही PVC pipe म्हणेन, PVC pipe जर खाली तुम्ही 3 फूट पुजत आहे, पण 3 फूट मोजवल्यावर त्याला साधारण 8 इंची ते 10 इंचीचं सॉफ्ट सॉईलचं कव्हर करावं लागतं. जॉईंटिंग हे नेहमी सकाळी 10 वाजेपर्यंत केलं पाहिजे किंवा संध्याकाळी 4:30 नंतर, म्हणजे कमी उन्हात जॉईंटिंग केलं पाहिजे. कारण जे सॉल्वंट सिमेंट आपण लावतो ते लगेच ड्राय होतो इमिजिएटली. तर ड्राय होणे ते वेल्डिंग असतं, कोल्ड वेल्डिंग, तो जॉईंट एकरूप झाला पाहिजे, त्यासाठी ह्या संध्याकाळच्या भाषेत केलं पाहिजे. आणि माती टाकल्यामुळे जे वॉटर हॅमरेज असतं, पाईप ॲक्च्युली व्हायब्रेट होत असतो, तो व्हायब्रेट झाला कुठल्या दगडला लागला तर तो लिकेज होण्याचे चान्सेस असतात. फिनोलेक्सची एवढी गॅरंटी देतो की तो पाईपमध्ये कॅल्शियम कार्बोनेटचं प्रमाण खूप कमी असल्यामुळं तो पाईप कधी लीक होत नाही. जर चुकून कुणी JCB लावला किंवा काय उत्खनन केलं तर तो डॅमेज होऊ शकतो, पण असा पाईप कधीही डॅमेज होत नाही.
बरोबर. आमच्या भागात 25-25 वर्ष पाईपलाईन केलेत, ते पाईप अजून हाय तसेच आहेत, 20-20 वर्ष काही प्रॉब्लेम.
हो, तेच मी स्वतः बघितल्या, 44 वर्षाच्या पाईपलाईन बघितलेल्या आहेत. मी 45 वर्षाची शिरूरमध्ये पाहिले, त्या परत विक्रीला काढलेल्या आहेत. पण 44 वर्षाच्या ज्या स्कीम आहेत, मोठ्या स्कीम आहेत 4 इंचीच्या, आपल्या वारणा बाजारच्या वारणानगरच्या इथं आहेत, तर त्या जॉईंटली 6 फार्मरनी एकत्र केलं होतं. त्यावेळी एवढा फंड पैसा त्यावेळी लोकांकडे नव्हता आणि त्यावेळी सिमेंट किंवा स्टीलच्या पाईपवर लोक काम करत होते. PVC पहिल्यांदाच लॉन्च झाल्यामुळे ते कसं करायचं, पूर्वीच्या काळात फिनोलेक्स, वाविन आणि गरवारे हे तीनच कंपन्या होत्या. त्यापैकी आज फक्त फिनोलेक्स टिकलेली आहे. तर त्या वर्षापासून आजपर्यंत आपण सातत्याने तीच क्वालिटी, तोच दर्जा दिल्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला आणि त्यामुळे शेतकऱ्यांमुळे ही क्वालिटी
जास्त असून पण की घेण्याला पसंती.
प्राधान्य देतात, कारण ते क्वालिटीमुळे तो घेतला जातो. कारण आपण मुलांचं लग्न एकदाच करतो, दुसऱ्यांदा लग्न करत नाही. मग एकदा लग्न करताना आपण विचार करत नाही, बारीक हात आखडता घेत नाही. सेम PVC pipe हे तुम्हाला म्हणजे जे म्हणतो आपण सोनं पिकली शेतं पिकली सोन्यावाणी, मग हे तुमचं पूर्ण फ्युचर, पूर्ण फॅमिली त्याच्यावर अवलंबून आहे. जे जिरायत पट्टा आपला भाग होता तो आता बागायतीमध्ये पूर्ण कन्वर्ट झाला, त्यात फिनोलेक्सचं पण योगदान भरपूर आहे.
त्यामुळे मी शेतकऱ्यांना धन्यवाद देईन. अजून एक शेतकऱ्यांना सांगेन, वस्तू घेताना 10 ठिकाणी चौकशी करा, क्वालिटी करा. शेतकरी फक्त किमतीकडे बघतो, किमती न बघता सर्व्हिस, क्वालिटी हे दोन गोष्टीला पण जोड द्या.
तर आपल्यासोबत होते फार्मर मॉलचे सर्वेसर्वा जनार्दन शिवशरण सर आणि त्यांच्या पत्नी. एकंदरीत फार्मर मॉलच्या जो प्रवास सुरू आहे इथून पुढे वेगळा टप्पा असणार आहे आणि जो शेतकरी सन्मान मेळावा झाला आणि रील स्टारच्या स्पर्धांचं विजेत्यांचं बक्षीस वितरण संपन्न झालं. खरं तर ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम आणि इतकं सुंदर आणि नीटनेटकं नियोजन हे कमी प्रमाणात पाहायला मिळते. आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, बेगमपूर.